नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते 7वीसाठी होत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, तर या निवड चाळणी परीक्षेकरिता घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 19 आणि या आजच्या 19व्या भागामध्ये आपण जलचक्र या घटकाविषयी काही नमुना दाखल प्रश्नांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा स्क्रीनवरचा पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर ही जी क्रिया आहे या क्रियेला संघनन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, बाष्प हे हवेत टिंबटिंब असते, तर बाष्प हे हवेत हलके असते. प्रश्न क्रमांक 3, सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत टिंबटिंब होते, तर सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत हे बाष्पीभवन होत असते. प्रश्न क्रमांक 4, पृथ्वीच्या सुमारे टिंबटिंब एवढा भाग पाण्याने व्यापलेला आहे, तर 2/3 किंवा 2/3 इतका भाग जो आहे तो पाण्याने व्यापलेला आहे. म्हणजेच पृथ्वीवर 71% इतकं पाणी आहे आणि 29% ही जमीन आहे. प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीचा कललेला आस व पृथ्वीचे परिभ्रमण यामुळे टिंबटिंब निर्माण होते, तर ऋतुचक्र जे आहे ते पृथ्वीच्या कललेल्या आसामुळे निर्माण होत असतं. प्रश्न क्रमांक 6, पाण्याचा उत्कलनांक किती आहे? तर 100 अंश सेल्सिअस इतकं पाण्याचा हा उत्कलनांक आहे. प्रश्न क्रमांक 7, पाण्याचा गोठणांक किती? तर 0 अंश सेल्सिअस हे पाण्याचा गोठणांक आहे. प्रश्न क्रमांक 8, पाण्याचे रेणुसूत्र काय? तर H2O, म्हणजेच पाण्याच्या रेणुसूत्रामध्ये हायड्रोजनचे 2 अणू आणि ऑक्सिजनचा 1 अणू अशा प्रकारे H2O हे पाण्याचे रेणुसूत्र आहे. प्रश्न क्रमांक 9, पृथ्वीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? तर 71% भाग हा पाण्याने मित्रांनो व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक 10, पृथ्वीवरील एकूण पाण्यापैकी किती टक्के पाणी वापरायोग्य म्हणजेच गोडे पाणी आहे? तर 0.3% इतकं पाणी हे वापरायोग्य आहे. प्रश्न क्रमांक 11, पृथ्वीवरील एकूण पाण्यापैकी किती टक्के पाणी समुद्र व महासागरात आहे? तर 97% पाणी हे समुद्र आणि महासागरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12, पृथ्वीवरील एकूण पाण्यापैकी किती टक्के पाणी बर्फ व हिम स्वरूपात आहे? म्हणजेच या ठिकाणी ध्रुवीय भागात असणारे जे पाणी आहे हे पाणी, तर 2.7% इतकं पाणी हे बर्फ आणि हिम स्वरूपात आहे. प्रश्न क्रमांक 13, नदी, तलाव व विहिरी यातील पाणी कोणत्या अवस्थेत आढळते? तर द्रव रूपात हे पाणी आढळतं आपल्याला. प्रश्न क्रमांक 14 आहे, हिमालय पर्वतावर पाणी कोणत्या अवस्थेत आढळते? तर स्थायू रूपात. म्हणजे हिमालय पर्वत हा संपूर्ण जर पाहिला आपण तर बर्फाच्छादित प्रदेश असल्यामुळे त्या ठिकाणी स्थायू रूपात म्हणजे बर्फ स्वरूपात पाणी आढळतं. प्रश्न क्रमांक 15, ध्रुवावर पाणी कोणत्या अवस्थेत आढळतं? आता उदाहरणार्थ आपण जर पृथ्वीची दोन्ही ध्रुव जर बघितली, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, या दोन्ही ध्रुवावर आढळणारे जे पाणी आहे ते देखील स्थायू म्हणजे बर्फ स्वरूपात असतं. कारण याचं कारण म्हणजे असं की त्या ठिकाणी सूर्यकिरण ही अत्यंत तिरपी पडतात आणि त्यामुळं उष्णता त्या ठिकाणी कमी असते आणि त्यामुळं तेथील जे पाणी आहे ते बर्फ स्वरूपात जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आढळतं. ठीक आहे, तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया, 16वा, हिमनगातील पाणी कोणत्या अवस्थेत आढळते? तर जे समुद्रामध्ये असणारे काही हिमनग आहेत, हिमनद्या देखील आहेत, तर यामध्ये आढळणारे जे पाणी आहे ते स्थायू रूपात आढळतं, म्हणजे बर्फ स्वरूपात आढळतं. प्रश्न क्रमांक 17, पाण्याचे बर्फात अवस्थांतर होणे याला काय म्हणतात? तर गोठणे ही जी क्रिया आहे ही पाण्याचं बर्फात अवस्थांतर होणं ही म्हणतात. प्रश्न क्रमांक 18, पाण्याचे वाफेत अवस्थांतर होणे याला काय म्हणतात? तर उत्कलन असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 19, वाफेचे पाण्यात अवस्थांतर होणे याला काय म्हणतात? सांद्रीभवन ही या क्रियेला म्हणत असतात, या अवस्थांतरणाला. प्रश्न क्रमांक 20, बर्फाचे पाण्यात अवस्थांतर होणे याला काय म्हणतात? तर वितळणे असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 21, वाफेला थंड हवा मिळाली की त्याचे रूपांतर टिंबटिंबमध्ये होते, तर पाण्यात त्याचं रूपांतर होतं. प्रश्न क्रमांक 22, बर्फाला उष्णता मिळाली की त्याचे रूपांतर टिंबटिंबमध्ये होते, तर त्याचं रूपांतर पाण्यात होते. प्रश्न क्रमांक 23, हिमनग कोठे आढळतात? तर समुद्रात हिमनग आढळतात. प्रश्न क्रमांक 24, जलचक्राचा मुख्य भाग किंवा चालक कोण आहे? तर या जलचक्राचा मुख्य चालक जो आहे तो सूर्य आहे. कारण सूर्यावर सगळं अवलंबून आहे, कारण सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ होते, ती वाफ आकाशात जाते, त्याचे आकाशात ढग बनतात आणि या ढगांना थंड हवा मिळाली की त्या वाफेचं रूपांतर पाण्यामध्ये होते आणि ते पाणी पावसाच्या स्वरूपामध्ये पुन्हा जमिनीवर येतं. तर अशा प्रकारे हे जलचक्र आहे. त्यामुळे या जलचक्राचा मुख्य जो चालक आहे तो सूर्य आहे. प्रश्न क्रमांक 25, जलचक्रामुळे टिंबटिंबची देवाणघेवाण होते, तर ऊर्जेची देवाणघेवाण होते. प्रश्न क्रमांक 26, पाण्याचे टिंबटिंब होते तेव्हा वातावरणातून ऊर्जा घेतली जाते. तर बाष्पीभवन ज्यावेळेस पाण्याचं होतं तेव्हा वातावरणातून ऊर्जा घेतली जाते. पाण्याचे टिंबटिंब होते तेव्हा वातावरणात ऊर्जा सोडली जाते. 27वा प्रश्न असा आहे. तर जेव्हा द्रवीभवन होते पाण्याचं तेव्हा वातावरणात ऊर्जा सोडली जाते. म्हणजेच आपण जो 25वा प्रश्न पाहिला तर जलचक्रामुळे काय होत असतं, तर ऊर्जेची देवाणघेवाण होतं ज्यावेळेस पाण्याचं बाष्पीभवन आणि द्रवीभवन होतं या दोन्ही क्रियांमध्ये. ठीक आहे. तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. जलचक्रात 28वा प्रश्न आहे, जलचक्रात टिंबटिंब या प्रक्रियेत पाणी शुद्ध होते. तर बाष्पीभवन यामध्ये पाणी पूर्णपणे शुद्ध होते. प्रश्न क्रमांक 29 आहे, बाष्पस्वेदन म्हणजे काय? तर वनस्पतीच्या पानांमधून व जमिनीतून होणारी पाण्याची वाफ, म्हणजे जी जमीन आहे, जमीन ओलसर असेल तर ती जमीन काळांतराने काय होते, सूर्याच्या उष्णतेने ती सुकते आणि मग सुकते म्हणजेच काय होतं, तर त्यातील बाष्प जे आहे ते बाहेर पडून जातं. तर याच क्रियेला बाष्पस्वेदन असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 30 आहे, पर्जन्याचे विविध प्रकार कोणते? म्हणजेच पर्जन्य जे होतं तर ते पाणी, गारा आणि हिम या स्वरूपात पर्जन्य पृथ्वीवर होत असतं. त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक 31 आहे, सांद्रीभवन क्रियेसाठी काय आवश्यक आहे? तर हवेचे तापमान कमी असावं लागतं तरच सांद्रीभवन ही क्रिया होते. प्रश्न क्रमांक 32, ढग निर्माण होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर धुलीकणांची आवश्यकता आहे. धुलीकण आणि पाण्याची वाफ एकत्र आली की त्यांपासून ढग तयार होतात. प्रश्न क्रमांक 33, गारांच्या वृष्टीला टिंबटिंब म्हणतात. तर गारांच्या वृष्टीला गारपीट असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 34, भारतीय उपखंडात जो पाऊस पडतो त्यास काय म्हणतात? तर भारतीय उपखंडात जो पाऊस पडतो त्यास मित्रांनो मान्सून असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 35 आहे, सांद्रीभवन क्रियेसाठी काय आवश्यक आहे? तर हवेचं तापमान कमी असणं हे आवश्यकता आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जलचक्र या घटकाविषयी या ठिकाणी काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव केलेला आहे आणि जलचक्रातील क्रिया ज्या आहेत त्या सर्व समजून घेतलेल्या आहेत. त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण इतरही संदर्भ साहित्यातून शोधून काढा, त्यांची तयारी करा आणि त्या ठिकाणी आपण परीक्षा देणार आहात तर त्या परीक्षेसाठी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.